जिहाद्यांच्या हातात मशाल चिन्ह देऊन, हिंदू द्वेषांच्या हातात मशाल चिन्ह देऊन आपल्या राष्ट्राच्या विरोधात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या विरोधात असलेल्या लोकांच्या हातात मशाल चिन्ह देऊन आणि एका हातात मशाल आणि दुसऱ्या हातात पाकिस्तानचा झेंडा अशा लोकांना घेऊन अगर त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढून अगर त्यांना वाटतं जिंकलं असेल तर राष्ट्राच्या विरोधात सर्वात मोठी गद्दारी आणि देशद्रोही हे उद्धव ठाकरेंनी केलेली आहे. उद्धव ठाकरेच्या प्रत्येक खासदाराच्या विजय मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचा झेंडा फडकवत होता. आम्ही तर आता हल्ली ऐकलेलं आहे शिवबंधन हे आता हिरवं कलरचं बांधायला लागलेलं आहे उद्धव ठाकरे मातोश्रीवर. थोडा जरा फोटो तपासा हल्ली काळात. म्हणून स्वतःनी जसा ज्याचा हिरवकरण झालेलं आहे ना, त्यांनी मशाल चिन्ह पहिलं कोणाच्या हातात दिलेलं आहे, दुसऱ्या हातात पाकिस्तानचा झेंडा आहे का, याही बद्दल थोडा संजय राजाराम राऊतनी उत्तर द्यावं.
दिल्ली आणि गुजरातमधून महाराष्ट्राची सत्ता कंट्रोल केली जाते. विरोधी आणि सत्ताधारी आमदारांवर हल्ले होत आहेत. भाजप शासित राज्यात लोकशाही राहिलेली नाही असं संजय राऊत म्हणतात.
भाजप शासित राज्यात अगर लोकशाही राहिली नसती तर हा तीनपाट अजूनपर्यंत जेलमध्ये असता. कारण ह्याच्यासारखा भ्रष्टाचारी आणि महिलांना छळ करणारा त्यांनी आता मनमोकळी पद्धतीने उद्या रोज सकाळी येऊन जसं मुक्ताफळ उधळतो, ह्याला लोकशाही म्हणतात. टीका ऐकून घेण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे, प्रतिउत्तर देण्याची क्षमता आमच्यामध्ये आहे, प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याची हिंमत आमच्यामध्ये आहे आणि मैदानात उतरण्याची पण हिंमत आमच्याकडे आहे. म्हणून लोकशाही काय असते हे भारतीय जनता पक्षाच्या शासनमध्ये जाऊन विचार, आणि आणीबाणी काय असते हे जरा काँग्रेसच्या शासित जाऊन विचार, स्वतःच्या राहुल गांधीला विचार. त्या लोकांनी आणीबाणी लावण्यामध्ये गांधी परिवाराने पीएचडी केलेली आहे, त्यांना जाऊन विचार आणीबाणी आणि काय असते.
लाडकी बहीण योजनेवरून संजय राऊतांनी टीका केली आहे. लाडक्या बहिणीची फसवणूक आहे. दोन महिने निवडणुकीचे आहेत, त्यानंतर लाडक्या बहिणीला काही मिळणार नाही असं संजय राऊत म्हणतात.
मग लाडकी बहीण योजना अगर फसवणूक असेल तर तुझ्या प्रत्येक उबाठाच्या सैनिकाला जाऊन सांग की लाडकी बहीण योजनेचा फायदा घेऊ नका. आज लाडकी बहीण योजनेच्या यादीमध्ये अर्धे उबाठाचे सैनिकांचे कुटुंब आहेत, मग त्यांना तुम्ही काय सांगत नाही की लाडकी बहीण योजनेचा फायदा घेऊ नका? एका बाजूने लाडकी बहीण योजना वर टीका करायची आणि दुसऱ्या बाजूला ह्यांचेच कार्यकर्ते त्या योजनेचा लाभ घेत असताना दिसतायत. म्हणून लाडकी बहीण योजना.
ला बंद करण्याचा कार्यक्रम या उबाठा आणि महाविकास आघाडी लोकांनी चालू ठेवलेला आहे. पण ही योजना प्रत्येक माता भगिनींपर्यंत आमचं सरकार पोहोचवणार आणि ही योजना ऑक्टोबरच्या नंतर पण अजून प्रभावी पद्धतीने आम्ही राबवणार, हे खुल्या डोळ्यांनी संजय राजाराम राऊत जेलमधून बघेल एवढं मी तुम्हाला सांगतो.
राहुल गांधी सरकारवर हल्ला करत आहेत, मोदी शहांना सळो की पळो करून सोडलंय, त्यामुळे राहुल गांधी व आमच्यासारख्यांना कारवाईला सामोरं जावं लागतं असं संजय राऊतांचं म्हणणं आहे.
बरोबर, जे हिंदू द्वेषी आहेत, राहुल गांधी संसदेमध्ये बसून आमच्या देवी देवतांचा अपमान करतात, हिंदू समाजाला नावं ठेवतात आणि त्याच राहुल गांधीची लाल करण्याचं काम हा बाळासाहेबांचा स्वतःला सैनिक म्हणून करतो. आज हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असते आणि त्यांनी राहुल गांधीच्या संसदेमध्ये हिंदूंच्या बद्दल भाषण ऐकलं असतं तर राहुल गांधीला कानफडीत मारण्याचं काम आमच्या बाळासाहेब ठाकरे साहेबांनी केलं असतं. म्हणून पहिलं बाळासाहेबांच्या सैनिक म्हणायचं स्वतःला बंद कर आणि मगच राहुल गांधीचे गोडवे गा.
विधानसभेसाठी आता भाजपचे हिंदुत्वाचे कार्ड अधिक तीव्र होणार असं संजय राऊत म्हणतायत आणि येत्या काळात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर राज्यात भाजप अधिक आक्रमक होणार, लव जिहाद, लँड जिहाद, वोट जिहादच्या मुद्द्यावर भाजप अधिक आक्रमक होणार असं संजय राऊत.
हो, नक्की होणार, कारण का हिंदुत्व हे आमचा प्राण आहे. देशातला आणि प्रामुख्याने राज्यातला हिंदू ना अगर आम्ही आता या महाविकास आघाडीच्या वाल्यांकडून वाचवलं नाही तर महाविकास आघाडीचे लोक महाराष्ट्रातल्या हिंदूंना संपवण्याच्या मा- तयारीमध्ये आहेत. नियोजन आखलेलं आहे. जसं लोकसभेमध्ये या जेहाद्यांनी आपली ताकद दाखवली आणि हिंदूंना त्रास देण्याचा आणि डिवाइड सुरू केलेला आहे. तुम्ही धारावीची घटना ही खूप शिकून जाणारी आहे. ज्यांनी भूमी जिहाद, लँड जिहादच्या विरोधात ज्या विश्व हिंदू परिषदच्या कार्यकर्त्यांनी आवाज उचलला त्या कार्यकर्त्याला ठेचून मारण्याचं काम या जिहाद्यांनी केलं. तिकडचा खासदार उबाठाचा आहे आणि नुसतं हिंदू समाजावर दगड नाही मारली मारले पण तिकडच्या पोलिसांवर पण हल्ले केले. म्हणून देशा राज्यातल्या हिंदूंच्या बरोबर खंबीर पद्धतीने भारतीय जनता पक्ष उभा राहणार, याच्यामध्ये काही दोन विचार नाही. आणि आम्ही स्पष्ट आमची आम्ही हिंदुत्वाबद्दल आमची भूमिका स्पष्ट आहे आणि आम्ही खुल्या मनाने हिंदूंच्यासाठी संरक्षणासाठी एक महाराष्ट्रातला भारतीय जनता पक्ष हा कवच कुंडल म्हणून काम करणार आहे.
उद्धव ठाकरे यांनी बोलताना सांगितलं की आमचं हिंदुत्व आम्ही अजून सोडलेलं नाही, परंतु आमचं हिंदुत्व मुस्लिम समाजाने पण मान्य केलेलं आहे.
एका तरी मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला उद्धव ठाकरेला सांगून दे की त्याला गणपतीच्या आरती तो करण्यासाठी तो तयार आहे.
एका तरी मंदिरामध्ये जाऊन मुसलमान समाजाच्या जिहाद्यांना बरोबर घेऊन उद्धव ठाकरेंनी महाआरती करून दाखवावी, मग मी मानतो की त्याला मानणारे मुसलमान समाजाने हिंदुत्व स्वीकारलं. त्याला मानणारा जो मुसलमान समाज आहे त्याला मुळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानच मान्य नाही. ह्या लोकांना आपल्या देशात, आपल्या राज्यात शरिया कायदा लागू करायचा आहे आणि त्याच दिशेने हे काम करतायत आणि बळी पडण्याचं काम या उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे. म्हणून त्यांनी हिंदुत्वाबद्दल बोलणं सोडून द्यावं. आता इस्लाम आणि आता मस्जिदीमध्ये नमाज पडण्याचं सुरू करावं एवढा सल्ला मी उद्धव ठाकरेला देईन.
तर राहुल गांधींचं भाषण आवडलं नाही म्हणून राहुल गांधी ईडीची कारवाई शक्यता आहे. ईडी जर आली तर त्यांना चहा बिस्किट देईल असं राहुल गांधी यांनी म्हटलं.
म्हणजे देशामध्ये भ्रष्टाचार करायचा, देशामध्ये पैशाची हेराफेरी करायची आणि त्याबद्दल अगर ईडी आणि या संस्थेने अगर तुम्हाला प्रश्न विचारलं तर मग अशा पद्धतीची भाषा करायची. ह्यापेक्षा गांधी कुटुंबियांनी लोकांना लुटण्याचं काम बंद करावं, भ्रष्टाचाराचं काम बंद करावं. अगर तुम्ही भ्रष्टाचार ज्या दिवशी करणार नाही तुम्हाला ईडी सीबीआय बद्दल बोलण्याची गरज भासणार नाही.
Thank you.